ऑक्टोबर महिन्यामध्ये शनी बदलणार नक्षत्र, या तीन राशींचे लोक होणार मालामाल, जगणार राजासारखं जीवन. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोणत्या आहेत त्या तीन राशी आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये शनीला सर्वात क्रूर ग्रहाचा दर्जा दिलेला आहे. शनीच्या राशी बदलाचा आणि नक्षत्र परिवर्तनाचा परिणाम सर्व राशींवर होतो. काहींना या काळामध्ये जास्त त्रासाला सामोरं जावं लागतं तर काहींना राजासारखं जीवन लाभतं. शनी सध्या कुंभ राशीमध्ये वक्री अवस्थेत आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये शनी आपलं नक्षत्र बदलेल. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शनी राहूच्या शतभिषा नक्षत्रात प्रवेश करेल. शनीच्या या नक्षत्र बदलाचा परिणाम सर्व राशीच्या लोकांवर होणार आहे. यावेळी शनी सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शतभिषा नक्षत्रात राहील. शनी जवळपास तीन महिने राहूच्या नक्षत्रात असेल. हा काळ काही राशीच्या लोकांसाठी लाभाचा ठरेल. शनी नक्षत्र परिवर्तनामुळे तीन राशीच्या लोकांना डिसेंबरपर्यंत अनेक लाभ मिळतील. त्यांच्या सुखसोयीमध्ये वाढ होईल. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. पहिली म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना शनीच्या नक्षत्र परिवर्तनाचा पुरेपूर फायदा होईल. या काळामध्ये तुमची सर्व कामे यशस्वी होतील. तुमचं जे काही प्रलंबित काम होतं तेही या काळात पूर्ण होऊ शकतं. गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून डिसेंबरपर्यंतचा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. या काळामध्ये तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि व्यवसायात देखील फायदा होईल. नोकरीत तुम्हाला काही शुभ वार्ता मिळू शकते. पैशाची आवक देखील चांगली राहील. दुसरी रास म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना शनीच्या नक्षत्राचा नक्षत्र बदलाचा अधिक फायदा होईल. या काळामध्ये तुम्हाला करिअरमध्ये फायदे होतील. अनपेक्षित स्रोतांमधून पैसे येतील. व्यवसायात तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि जोडीदारासोबत तुम्ही सुखात राहाल. घरातील सदस्यांमध्ये काही वाद सुरू असतील तर ते देखील या काळामध्ये संपतील. धनुरास. तिसरी म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांना शनीच्या नक्षत्र बदलामुळे खूप फायदा होईल. तुमची प्रदीर्घ प्रलंबित कामं पूर्ण होतील. व्यवसायातून तुम्हाला चांगला लाभ मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांना प्रमोशन मिळू शकतं. तुमची सरकारी कामं लवकर पूर्ण होऊ शकतात. ज्या लोकांना लोकांच्या लग्नाला उशीर होत आहे त्यांचं लग्न या काळात निश्चित होऊ शकतं. तुम्हाला अचानक धनलाभ होईल आणि उत्पन्नाचे अजून स्रोत देखील उपलब्ध होतील.
शनीवर पडणार सूर्याची शुभदृष्टी. सोळा सप्टेंबरपासून या राशीचे अच्छे दिन सुरू झालेले आहेत. उत्पन्नाचे अनपेक्षित स्रोत खुले झालेले आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सोळा सप्टेंबरला न्यायदेवता शनीवर सूर्याची शुभदृष्टी पडणार आहे. याचा शुभ परिणाम तीन राशींवर पडेल. या राशींना सोन्याचे दिवस येतील. कोणत्या आहेत त्या राशी?